देव तारे त्याला कोण मारे या म्हणीचा प्रत्यय डोंबिवलीतील नागरिकांना आलेला आहे. सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड असा शेअर केला जात आहे. डोंबिवली पश्चिम येथील देवीचा पाडा परिसरात हा व्हिडिओ आहे. यात काही लोक इमारतीतून बाहेर येत असताना वरच्या मजल्यावरून गोंधळ ऐकू आला. त्या दिशेने पाहत असताना अचानक एक तरुण बाजूला धावत जातो. इमारतीवरून 2 वर्षाचा चिमुकला खाली पडत असताना त्याला झेलतो. बाळाला झेलता येत नाही, पण चिमुकला थेट जमिनीवर न पडता हातावर झेलण्याच्या प्रयत्नामुळे बचावलेला आहे. भावेश म्हात्रे असं प्राण वाचवणाऱ्या या तरुणाचं नाव आहे. देवीचे पाडा येथं घराचं काम सुरू असल्याने एका फ्लॅटमधील ग्रिलच्या काचा काढल्या गेल्या होत्या. त्यावेळी 2 वर्षाचा चिमुकला खेळता खेळता अचानक गॅलरीत गेला. तो ग्रिलमधून खाली पडला तेव्हा इमारतीतून बाहेर पडणारा भावेश म्हात्रे खाली होता. वर महिलांचा जोरात आवाज आल्यानं भावेशनं वरती पाहिलं तेव्हा खिडकीवरून चिमुकला खाली पडत असल्याचं दिसलं. भावेशला चिमुकला खाली पडतो हे लक्षात येताच प्रसंगावधान राखत खिडकीच्या खाली तो धावत आला. भावेशच्या हातून चिमुकला निसटला खरा, मात्र सुदैवानं बाळ थेट जमिनीवर न पडता मोठा अनर्थ टळला. या घटनेनं बाळाचा हात फ्रॅक्चर झालेला आहे. भावेश म्हात्रे हा डोंबिवली पश्चिम इथं राहतो. क्रिकेटची आवड असलेला हा भावेश स्थानिक स्पर्धामध्ये देखील चमकलेला आहे. क्रिकेटच्या अनुभवामुळेच बाळाला वाचवता आल्याचं त्यानं म्हटलेलं आहे. चिमुकला पळत असल्याचं दिसताच त्याला चेंडूसारखं झेलण्यासाठी भावेश धावत गेल्याचंही व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळते. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत असून या भावेशचं कौतुक केलं जात आहे. क्रिकेट खेळण्याच्या अनुभवामुळेच त्यानं या चिमुकल्याचा जीव वाचवल्याचं त्याचं म्हणणं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या SS Bro Style या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.